बऱ्याच मैत्रिणींना असं वाटतं का बेसनाचे परफेक्ट असे लाडू आम्हाला जमतच नाही, पण आता असं नाही. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला 100% या सोप्या पद्धतीचे लाडू जमणार आहेत आणि वारंवार तुम्ही हे लाडू घरी करून सुद्धा पाहणार आहात. तर मैत्रिणींनो, आज माझ्या पद्धतीचे बेसनाचे लाडू तुम्ही लगेचच करायला घ्या. साधारण 1 ग्लास पिठाचे तरी तुम्ही करून पहा, मग तुम्हाला कळेल का खरंच खूप सोपी पद्धत आहे. आतापर्यंत व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणी एवढं समजूनही सांगितलं नसेल किंवा एवढी सोपी पद्धतही दाखवली नसेल. तर आपण आता लगेचच व्हिडिओला स्टार्ट करूयात, पण त्या अगोदर आपल्या Pooja Tamshette या चॅनलमध्ये सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. बघा, पहिल्यांदा आपल्याला बेसन पिठाचं प्रमाण मोजून घ्यायचं आहे. तुम्हाला अर्धा किलो करायचे आहेत का 1 किलो करायचे आहेत हे तुम्ही ठरवा आणि त्याचप्रमाणे व्यवस्थित माप घ्या. तर इथे माझा हा 1 किलोचा डबा आहे, त्या डब्याने मी 1 किलो बेसन असं मोजून घेतलंय. बरेच जण 1 किलो डाळ मोजून घेतात, पण या ठिकाणी मी बेसन मोजून घेतलेलं आहे. मग कढईमध्ये गाईचे साजूक तूप टाकलेलं आहे, साधारण 2 ते 4 चमचे. इथे आपल्याला जास्त तुपाचा वापर करायचा नाही, तूप आपल्याला सगळ्यात शेवटी लागणार आहे. तर बघा, आता हे बेसन आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचंय. गॅसची फ्लेम अगदी कमी करा आणि सोबतच आपल्याला पीठ भाजते वेळी साखर अगोदर दळून घ्या, बाकीची तयारी करून घ्या. तर इथे मी 1 किलोसाठी अर्धा किलो अशी साखर घेतलेली आहे, म्हणजे डायरेक्ट निम्मी साखर घेतलेली आहे. सोबतच काजू, बदाम, वेलची पावडर ही संपूर्ण पूर्वतयारी मी करून घेतलेली आहे. तर आता इकडे आपलं बेसन भाजत आहे आणि सुरुवातीला तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मोठे गोळे असतात. मग हे गोळे आपल्याला फोडण्यासाठी तांब्याच्या साहाय्याने आपण अशा पद्धतीने ते व्यवस्थित मॅश करून घेणार आहोत. तर अगदी पीठ हे मस्त सुटसुटीत होतं. सुरुवातीला थोडंसं जड जातं हे भाजायला, कारण जास्त असे गोळे असतात, आपल्याला मध्ये मध्ये अशा पद्धतीने ते फोडून घ्यायचे असतात. तर तुम्ही पाहू शकता पिठाचा कलर मस्त लालसर सोनेरी आलेला आहे. तर बघा, साधारण 20 मिनटं मी कंटिन्यू हे पीठ भाजत होती. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथे सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस, जेव्हा आपल्याला तूप वापरायचं आहे तर हे तूप आपल्याला पूर्ण पीठ भाजून झाल्यानंतर वापरायचं नाही, तर साधारण 15 ते 20 मिनटं झाल्यावर आपल्याला हे तूप यामध्ये ॲड करायचं आहे. तर आता 1 किलो पिठासाठी आपल्याला तूप किती घ्यावं लागेल, तर अर्धा किलो तूप माझ्याकडे आहे, तर त्यातलं जवळपास पूर्ण मी तूप टाकलेलं आहे, फक्त 1 ते 1.5 वाटी असं तूप बाजूला ठेवलेलं आहे. जर तुम्ही 1 किलो बेसनासाठी अर्धा किलो पूर्ण तूप वापरलं तर लाडू हे थोडेसे पातळ होता, त्यामुळे आपल्याला हे तूप 1 ते 1.5 वाटी तरी बाजूला काढून ठेवायचं आहे. तर आता तूप पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये ड्रायफ्रूट्स आपल्याला टाकायचे आहेत, बदाम, काजू आणि त्याचबरोबर वेलची पावडरही मी इथे वापरलेली आहे. तर बघा, आता हे संपूर्ण आपण एकत्र छान मिक्स करून घेऊयात. गॅसची फ्लेम ही माझी चालूच आहे, म्हणजे तुम्हाला समजलंच असेल का तूप टाकल्यानंतर आपल्याला साधारण 5 ते 10 मिनटं तरी हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. म्हणजे आता तुम्हाला समजलंच असेल, पीठ भाजण्यासाठी आपल्याला साधारण 15 ते 20 मिनटं लागतात आणि जवळपास तूप टाकल्यानंतर 10 मिनटं आपल्याला याला परतवून घ्यावं लागतं. म्हणजे आता याचा घरभर असा सुगंध सुटलेला आहे तेव्हाच आपण समजायचं का आता लाडूसाठी आपलं हे परफेक्ट तयार आहे. तर बघा आता गॅसची फ्लेम बंद केली आणि हे थंड करण्यासाठी साधारण मी अर्धा ते 1 तास असं बाजूला ठेवलं होतं. आणि आता हे पूर्ण थंड झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला साखर टाकायची आहे. बऱ्याच जणांचं मी पाहिलं आहे का साखर हे गरम असतानाच टाकता, साखर मेल्ट होते त्यामुळे ते अगदी पातळच होऊन जातं आणि थंड व्हायलाही वेळ लागतो. त्यामुळे अशा सोप्या पद्धतीने तुम्ही करा. अगोदरच हे थंड करा आणि थंड झाल्यानंतर साखर तुम्ही ॲड करा. त्यामुळे काय होतं, लाडूसुद्धा पटपट आपल्याला वळता येतात. अगदी 10 मिनिटांमध्ये हे लाडू आता तयार होतील. तुम्ही पहा मस्त छोटे छोटे गोल गरगरीत असे हे लाडू बनत आहेत मैत्रिणींनो. तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा. तर मी तुम्हाला दाखवत आहे व्हिडिओमध्ये. तर जवळपास 1 किलो पिठाचे आपण या ठिकाणी 42 असे लाडू बनवलेले आहेत. म्हणजे तुम्हाला सुरुवातीच्या प्रमाणापासून तर शेवट लाडूच्या प्रमाणापर्यंत हे आपल्या लाडूचं प्रमाण तुम्हाला कळलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त थंड झालेले आहेत. आणि आता दुसऱ्या दिवशी मी हा तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. रात्रभर मस्त असा पेपर टाकून मी असंच ताटामध्ये ठेवलं होतं. तर असे हे मस्त लाडू तुम्ही देखील नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह. धन्यवाद.